नमस्कार. वर्धा जिल्हा नियोजन समिती अंतर्गत वर्धा जिल्ह्यातील 10 शेतकरी गटांना, प्रत्येक गटांना 10 हस्तचलित यंत्र आणि एक रिजर हे आपण वर्धा जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यात दिलेलं आहे. यापैकी देवळी तालुक्यामध्ये भिडी शेतकरी समूह गट या भिडी गावा गटाला आपण 10 पेरणी यंत्र हे हस्तचलित पेरणी यंत्र दिलेले आहेत. त्यापैकी एक हस्तचलित पेरणी यंत्र आपण श्री अजयजी यांच्या शेतावर त्यांनी वापरले, तर त्याचा ते अनुभव आपल्या इथं समूह शेतकरी गटाचे सचिव आहेत, ते सुद्धा अनुभव सांगतील. अजय, तुम्ही तुमचा
नमस्कार, मी अजय झाडे. मला आपल्या शेताकडनं त्यांच्या शेतावरून मला मिळाली आणि माझ्या त्यांच्या पूर्वी तालुक्यामध्ये टोकन यंत्राची रेझर ट्रॅक्टर चालणारा रेझर म्हणजे सरी वरंबा करणारं यंत्र, तर दोन यंत्र मिळाले. आमचा गट लोकांचा आहे. या यंत्राचा वापर आम्ही आमच्या गटामध्ये नाम हे तत्वावर करत आहोत. म्हणजे त्याचं राहावं, त्याची किंमत राहावी, या मूळ तत्वावर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना गावात शेतकऱ्यांनासुद्धा उपलब्ध करून दिले. तर त्याच्यावर आता पेरणी झाली सगळं, त्याच्यानंतर लोकांचे जे काही मनोगत आले या यंत्राच्या संदर्भात, तर त्याच्या मतानुसार मी आणि कृषी केंद्र सेलसुरा यांनी या यंत्राची निवड केली आणि आमच्या तुरी आणि सोयाबीन पीक या यंत्राच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांनी लावलं. सध्या माझ्या प्लॉटवर मी त्या सरी वरंभा यंत्राच्या म्हणजे रेझरच्या यंत्रांना जे काही बेड केले तर मध्ये सोयाबीन आणि एका बेडवर या यंत्र याने तुरी पेरली. तर याचं वैशिष्ट्य हे यावर्षी तुरी जास्त त्रास जास्त तुरी नाही लागली, म्हणजे त्यापेक्षा कमी वेळामध्ये, पेक्षाही कमी मजुरीमध्ये, अर्ध्यापेक्षाही मॅनपॉवर कमी माझं लागवड झाली. वैशिष्ट्य असं की सारखे बियाण्याची झालेली आहे. आणि आपण जे तुरी डोबल्यानंतर विरळतो, माझ्या शेतामध्ये ती करण्याची गरज नाही आहे. फक्त 2 आणि 3 4 संख्या दिसून पडते आणि नियंत्रण आणि नियंत्रण झाडाची या यंत्राच्या उपलब्ध झाले. गावात माझ्या पद्धती आणि यंत्रामुळे यावर्षीची शेती सोयीस्कर झाली. धन्यवाद.